नमस्कार, Yogita Home Foods तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी मिरची भजी आणि डिस्को भजी बनवणार आहोत. तर आज आपण बाहेर गाड्यावरती मिळते तशी डिस्को भजी बनवणार आहोत. ही भजी खायला एकदम खुसखुशीत आणि कडक लागते. तर त्यासोबत आपण बटाटा भजी पण बनवणार आहोत. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला बटन दाबा. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेलं आहे अडीचशे ग्राम हिरा बेसन घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर ओवा घ्यायचा आहे, हातावर चोळून घ्यायचा आणि मग बेसनच्या पिठामध्ये मिक्स करायचा. त्यासोबत टाकायचं आहे आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मिठाचा वापर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा. ओवा आणि मीठ आपलं पिठामध्ये टाकून झालेलं आहे. सर्व पिठामध्ये ओवा आणि मीठ मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बेसनचं पीठ छान असं कालवून घ्यायचं आहे. अडीचशे ग्राम पिठासाठी मी इथं एक ग्लास भरून पाणी घेतलेलं आहे आणि पाणी सुरुवातीला थोडं थोडं घालायचं आहे पिठामध्ये, जेणेकरून आपलं पीठ जास्त पातळ होणार नाही. तर इथे बघू शकता तुम्ही, आपण इथं थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान असं कालवून घेत आहोत. आणि एक चार ते पाच मिनिटांमध्ये आपलं पीठ इथं छान असं कालवून झालेलं आहे. भजी करताना बेसनचं पीठ चाळून घ्यायचं, जेणेकरून त्यामधल्या गाठी सगळ्या मोडून जातील. तर इथे आपण पीठ पातळ पण केलेलं नाही किंवा एकदम घट्ट पण केलेलं नाही, एकदम दाटसर असं आपण इथं पीठ तयार करून घेतलेलं आहे मिरची भजी बनवण्यासाठी. अशा पद्धतीने एकसारखं आपल्याला फिरवायचं आहे आणि याचं रिंकल तयार होतात, तुम्ही बघू शकता. तर इथं आपण पीठ छान असं कालवून घेतलेलं आहे. एक दहा मिनिट आपण याला बाजूला ठेवून देऊया. मिरची डिस्को भजी बनवण्यासाठी आपण इथं घेतलेले आहेत बघा, मिरच्या घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीच्याच आपल्याला लांब लांब हिरव्यागार मिरच्या घ्यायच्या आहेत. आणि आता आपल्याला या मिरच्यांच्या पुढचे शेंडा शेंडा अशा पद्धतीने कट करायचा आहे, मोडायचा आहे. अशा पद्धतीने मिरच्याच्या शेंडा मोडून घेतल्या की मिरची भजी करताना तेलामध्ये फुटत नाही. त्यासाठी आपल्याला सुरुवातीला मिरच्याचा शेंडा थोडासा कट करून घ्यायचा आहे. तर इथे सर्व शेंडा आपण मिरच्याचा कट करून घेतलेला आहे. हे बघा अशा पद्धतीने.
तर आता आपण इथं बेसनचं पीठ घेतलेलं आहे बघा, दहा मिनिट झालेले आहेत. मसाल्याच्या डब्यातला छोटा चमचा होता त्या चमच्याच्या सहाय्याने आपण सोडा टाकलेला आहे. त्यावरती थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि एकाच डायरेक्शनने आपल्याला पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता जितक्या वेळ आपण हे पीठ छान असं मिक्स करून घेऊ तितक्या वेळ आपलं पीठ छान असं फुलतं आणि तेलात सोडल्या सोडल्या मिरची भजी वर येते, अजिबात कढईला चिकटत नाही. तर तुम्ही बघू शकता इथं छान असं पीठ आपलं मिक्स करून होत आलेलं आहे. तुम्हाला ज्या वेळेस भजी बनवायची आहे त्यावेळेस सुरुवातीला फक्त मीठ आणि ओवा घालून पीठ कालवून घ्यायचं आणि जेव्हा आपण भजी बनवतो त्यावेळेस आपल्याला इथं सोडा टाकायचा आहे आणि मग परत एकदा आपल्याला पीठ कालवून घ्यायचं आहे. तर इथे बघा सोडा टाकून आपण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण मिरची भजी बनवायला घेऊया. इथे बघा तुम्ही आपण मिरच्या आपण टोपलीत टाकलेल्या आहेत पण अजिबात बुडत नाहीत, अलगद वरच आहेत या मिरची. तर आता मिरची भजी कशी सोडायची तेलामध्ये ते दाखवणार आहे. मिरच्याच्या देठाला धरायचं आणि अशा पद्धतीने पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं, मिरचीला लावून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मिरचीचं देठ आपल्या हातात ठेवायचं आणि अलगद त्या पिठामध्ये मिक्स करायचं. तर आता तेलात सोडूया. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल कडक सुरुवातीला छान असं तापवून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता एक मिरची भजी सोडलेली आहे. भजी करताना सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा आणि तेल छान असं कडक तापवून घ्यायचं, कारण भरपूर भजी तेलामध्ये सोडल्या की नाही तेल असं थोडंसं थंड व्हायला लागतं. त्यासाठी आपल्याला मोठ्याच गॅसवरती मिरची भजी छान अशी टाकून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं की मिरची भजी आपण टाकलेली आहे तेलामध्ये आणि छान अशी मोठी पण होत आलेली आहे. गॅस मोठाच ठेवायचा, एक दोन मिनिट मिरची भजी आपल्याला हलवायची नाही, अशाच प्रकारे ठेवायची आहे. आणि आता तुम्ही बघू शकता इथं वरच्या बाजूने आपण झारणीच्या सहाय्याने तेल सोडत आहोत. अशा पद्धतीने तेल सोडलं की वरून पण मिरची भजी आपली छान अशी फुगते. तर इथे तुम्ही बघू शकता एक दोन ते तीन मिनिटातच आपली इथं मिरची भजी छान अशी फुललेली आहे आणि मस्त छान अशी मोठी झालेली आहे. तर बेसनचं पीठ छानपैकी कालवून झालं की तर तुम्ही इथं बघू शकता भजी पण फुगायला वेळ लागत नाही, पटकन तेलात सोडल्या सोडल्या भजी अशी तळून वर येते, अजिबात कढईला चिटकत नाही. तर मस्त छान असं तेलातले बुडबुडे कमी होईपर्यंत आपल्याला या भजी तळून घ्यायचे आहेत. आणि बघू शकता तुम्ही इथं भजीचा कलर किती छान आलेला आहे.
तर ही भजी आपली इथं तळून झालेली आहे, काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने सर्व भजी आपण मिरची भजी तळून घेऊया. तर इथे दुसरा पण घाणा टाकलेला आहे मी आणि हे पण भजी आपली तळून झालेली आहे, काढून घेऊया. तर अगदी तेलात सोडल्या सोडल्या मिरची भजी दिसायला छोटी दिसते पण तळून झाले की मोठी होते. तुम्ही बघू शकता इथं अशा पद्धतीने सर्व भज्या आपण तळून घेतलेल्या आहेत. इथे बघा अशा प्रकारे सर्व भजी आपण तळलेली आहे, काढून घेतलेली आहे. भजी तेलात सोडताना सुरुवातीला गॅस मोठा करायचा, भजी वर तळून आले की मग गॅस थोडासा बारीक करून छान असं भजी आपण तळून घ्यायची. तर इथे बघा कलर पण किती मस्त आलेला आहे आणि ही मिरची भजी छान अशी आपली तळून झालेली आहे. तर आता आपण डिस्को भजी कशी करायची ते बघूया. इथे बघा डिस्को भजी करण्यासाठी तळून घेतलेल्या निम्मी भजी मी ताटामध्ये काढून घेणार आहे. तर ही भजी आपल्याला आता कट करायची आहे. हे बघा मिरची भजी आपल्याला अशा पद्धतीने एकातून तीन तीन भाग करायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व भजी आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. डिस्को भजी करण्यासाठी आपण इथे अशा पद्धतीने भजी एकातून तीन भाग केलेले आहेत आणि भजी बघू शकता तुम्ही किती छान आतमध्ये अशी जाळी पण आलेली आहे. अशा पद्धतीची डिस्को भजी गाड्यावरती खूप महाग मिळते. वीस तीस रुपये प्लेटमध्ये फक्त चार ते पाचच पीस येतात या भजीचे. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं मिरची भजी आपण कट करून घेतलेले आहेत. मगाशीच आपण भजी केलं होतं ते तेल तसंच आहे आपलं, बारीक गॅसवरती ठेवलेलं आहे. तर आता ह्या भजी कट करून घेतलेला आपण तेलात सोडूया. इथे बघा कट करून घेतलेल्या मिरची भजी आपण तेलात सोडलेल्या आहेत आणि गॅस मोठा करूया आणि ही मिरची भजी छान अशी कडक खुसखुशीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. इथे बघू शकता तुम्ही कलर किती छान आलेला आहे आणि मस्त अशी आपली इथं डिस्को भजी इथं तयार होत आलेली आहे. जवळजवळ मिरची भजी कट करून आपण तेलात सोडली होती आणि जवळजवळ सहा ते आठ मिनिट आपण इथं मिरची भजी छान अशी तळून घेतलेली आहे. तर आता आपण बटाटा भजी कशी करायची ते बघूया. इथे बघा मिरची भजी करून झालेलं बेसनचं पीठ शिल्लक राहिलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी मी ओतून घेतलेलं आहे आणि इथे बघू शकता तुम्ही एकाच डायरेक्शनने हे पीठ छान असं मी मिक्स करून घेत आहे. एकदम पातळ पण करायचं नाही किंवा एकदम घट्ट पण करायचं नाही. वडापाव करताना बटाटा वडाला कशा पद्धतीचं पीठ लागतं त्या पद्धतीचं आपण इथं थोडंसं पाणी घालून पीठ तयार केलेलं आहे.
तर आता आपण बटाटा भजी करायला घेऊया. तर इथे बघा किसणीच्या साहाय्याने आपण बटाटा चिप्स बनवताना जी किसणी वापरतो त्या सहाय्याने आपण हे बटाटा चिप्स बटाटे किसून घेतलेले आहेत आणि एकदम पातळ पातळ अशा पद्धतीने या किसणीने मी हे बटाटे अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवा असेल तर साल काढून तुम्ही चाकूच्या साहाय्याने जाड किंवा पातळ आकाराचे बटाटे कापून घेऊ शकता. तर मी किसणीचा वापर केलेला आहे. तर आता तुम्हाला बटाटा भजी तेलात कसं सोडायचं ते सांगणार आहे. तर इथे बघा एक चिप्स टाकून घेतलेला आहे बेसनच्या पिठामध्ये आणि अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं, बटाट्याला लावून घ्यायचं आणि अलगद तेलात सोडायचा. अशा पद्धतीने चार ते पाच मी बटाट्याचे स्लाइस इथं बेसनच्या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहे. आणि आता आपण बटाटा भजी करायला घेऊया. तर इथं आपलं तेल गरम आहे आणि अलगद आपल्याला अशा पद्धतीने बटाटा भजी तेलात सोडायची आहे. तुम्ही बघू शकता इथं तेलात सोडल्या सोडल्या भजी छान अशी तळून वर येत आलेली आहे. अजिबात कोणतीही भजी आपली मिरची भजी मिरची भजी पण आपली इथं कढईला चिकटलेली नाही किंवा बटाटा भजीसुद्धा आपली कढईला चिकटलेली नाही. तेलात सोडल्या सोडल्या ही भजी छान अशी अलगद वर येते. तर इथे बघू शकता तुम्ही बटाटा भजी छान अशी फुलून वर आलेली आहे. खालची बाजू एक दोन ते तीन मिनिट छान असं फ्राय करून घेतले की वरच्या बाजूने आपल्याला ही बटाटा भजी पलटून घ्यायची आहे. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा, भजी तळून वर आली की गॅस मध्यम करायचा आणि भजी छान अशी तळून घ्यायची. मोठ्याच गॅसवरती तळण भजी लगेच फुगली म्हणून काढून ठेवलं तर भजी आतमध्ये कच्ची राहते. त्यासाठी सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा, भजी तळून वर आले की गॅस मध्यम करून भजी छान अशी एक चार ते पाच मिनिट तळून घ्यायची. इथे बघू शकता तुम्ही बटाटा भजी किती छान अशी आपली इथं फुगलेली आहे आणि एकदम मोठी छान टम्म अशी झालेली आहे. भजी तेलात सोडताना सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आणि भजी तळून घ्यायची. जर बारीक गॅसवरती आपण तेलात जर भजी सोडली तर भजीमध्ये सर्व तेल उतरतं आणि भजी खाताना फक्त तेल तेलच लागतं. त्यासाठी आपल्याला तेलात भजी सोडताना सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आणि भजी तळून घ्यायची. इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने सर्व भजी आपण तळून घेतलेले आहेत, काढून घेतलेलं आहे. डिस्को भजी तुम्ही बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपली तयार झालेली आहे. कट करून दाखवते तुम्हाला, तोडून दाखवते. इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने खुसखुशीत आणि कडक अशी आपली डिस्को भजी तयार झालेली आहे. इथे बघा मिरची भजी पण घेतलेली आहे.
आणि मिरची भजीला पण तुम्ही बघू शकता किती छान अशी आतमध्ये जाळी आलेली आहे. एकदम बाहेर गाड्यावरती मिळते तशा प्रकारची आपण इथं डिस्को भजी मिरची भजी तयार केलेली आहे. तर आता तुम्हाला बटाटा भजी दाखवते. तर इथे बघा बटाटा भजी घेतलेला आहे आणि छान अशी आपली बटाटा भजी फुगलेली पण आहे. आता कट करून दाखवते. अलगद आपल्या हाताने तुटते अशा पद्धतीचे आपण इथं मस्त मऊसूत बटाटा भजी तयार केलेली आहे. जास्त तेलकट पण झालेली नाही. जशी तेलात टाकल्यानंतर पुरी फुगते तशा पद्धतीची आपली इथं बटाटा भजी पण छान अशी मस्त फुगलेली आहे आणि एकदम असे तेलकट पण झालेले नाहीत. अशा पद्धतीने सर्व भजी आपण तेलामध्ये तळून घेतलेल्या आहेत. आता यावरती थोडासा आपल्याला चाट मसाला आणि तिखट मसाला टाकायचा आहे. जेव्हा आपण बाहेर गाड्यावरची भजी विकत आणतो तेव्हा आपल्याला तिथं प्लेटमध्ये भजी टाकतात आणि भजीवरती थोडासा चाट मसाला तिखट मसाला टाकून आपल्याला हे भजी खायला देतात. तर तशाच पद्धतीने आपण घरामध्ये मस्त असं डिस्को भजीवरती मिरची भजीवरती चाट मसाला टाकलेला आहे, तिखट मसाला टाकलेला आहे. आणि अशा पद्धतीने साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण मस्त अशी मिरची भजी, डिस्को भजी, बटाटा भजी तीन प्रकारच्या भजी बनवलेल्या आहेत. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बनवून बघा. साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि ही भजी नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.